हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत ना? असं जाऊ मित्रांनो, आजचा वर्कआउट म्हणजे ऑनलाईन व्यायाम कसा झाला, काय रिझल्ट आला, सविस्तर व्हिडिओच्या शेवटी सुद्धा उनकी कहाणी उनकी जबानी आणि व्यायाम सुद्धा छान झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. थायरॉइड गेला, वजन कमी झालं आणि मुलगा झाला. बघा किती म्हणजे मस्तपैकी आहे. थायरॉइड गेला, वजन कमी झालं आणि मुलगा झाला. प्रेरणादायक weight loss journey, AdvikaWellness. व्यायाम व सकस संतुलित आहार घेऊन वजन कमी केले. प्रथम अक्का गायकवाड यांनी सत्तावीस किलो वजन कमी केले. त्यांचे वजन कमी झाल्यामुळे त्यांच्या सुनबाई यांनी आठ किलो वजन कमी केले. थायरॉइड कमी केले गेले. चार वर्षापासून मूलबाळ झाले नाही, परंतु या वेट लॉस जर्नीमुळे त्यांना प्रेग्नेन्सी होऊन आज मुलगा झाला. यामुळे पूर्ण फॅमिली आनंदी झाली आहे. ऑनलाईन व्यायाम, सकस संतुलित आहार यामुळे हा रिझल्ट आला. व्हिडिओच्या शेवटी उनकी कहाणी उनकी जुबानी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब करा. डिस्क्लेमर आहे, हा त्यांचा वैयक्तिक.
खतरनाक भी है, सबसे अच्छा भी है। लेकिन हम भगवान को प्रार्थना करेंगे, इतने सारे थॉट एक ही टाइम में आते हैं, लेकिन जो अच्छा वाला थॉट्स होता है ना, जिस थॉट्स को हम लेके आगे जा सकते हैं, तो उनको हम कैप्चर करना सीखना चाहिए कि अच्छा कौन सा है, बुरा कौन सा है। तो ये जो प्रोसेस होती है ना, ये थोड़ी सी प्रैक्टिस करने के बाद आपके समझ में आता है, अरे नहीं ये अच्छा थॉट है तो इस पर हमें काम करना चाहिए। और यही थॉट के ऊपर हम काम करेंगे, विचार के ऊपर काम करेंगे, तो आपका पूरा दिन बढ़िया जाता है, पूरा दिन अच्छा जाता है। तो मैं आपको यही बोलता हूँ कि जब भी आपके अंतर मन में जो आता है ना, सबसे पहले आप सब, यानी सबसे पहले आपके मन में जो थॉट आता है ना, वही थॉट जो यूनिवर्सल है उनसे कनेक्टेड होता है, उनसे कनेक्टेड होता है। क्योंकि जब आप मानो या ना मानो, हम खाली एक इंसान है और हमारा कुछ किसी के साथ कनेक्शन है, तो कनेक्शन किसी के साथ है, जो आत्मा और परमात्मा एक कनेक्शन होता है। परमात्मा यानी बहुत बड़ी एक शक्ति है, और एक उसमें छोटा सा, जैसे घर में लाइट आती है ना, लाइट लाइट आने से पहले ट्रांसफार्मर डी पी कहते हैं। हम डी पी में तो जा, जाके डायरेक्ट लाइट नहीं लगा सकते, क्योंकि डी पी ने ट्रांसफार्मर में क्या होता है कि वोल्टेज को थोड़ा सा लो किया जाता है, बाद में हमारे घर में बिजली आती है। समझ में आ रही है मेरी बात? वैसे ही परमात्मा का जो ट्रांसलेटर बनता है ना, तो इसके कहते हैं स्पिरिचुअल। और स्पिरिचुअल एक छोटा सा लाइट, छोटी सी शक्ति हमारे पास है, लेकिन इसका सही तरह से बटन दाबने के बाद लाइट लगता है। वैसे ही हमारे पास एक सही तरह का बटन होना चाहिए, इसे कहते हैं आपकी थॉट प्रोसेस। क्योंकि सही लाइट लगाओगे, सही बटन दबाओगे, तो लाइफ में भी खुद के लाइफ में सही वाला लाइट लगाएगा। तो ये आपके और मेरे हाथों में, परमात्मा खाली भेज देता है सबको। यूनिवर्सल को मालूम नहीं है अच्छा क्या बुरा क्या, वो खाली बोलता है यस तथास्तु। इसलिए मैं बार बार बोलता हूँ, दिन में ये मेरे लाइन को जरा हल्के में मत लीजिए। दिन में कभी भी ट्वेंटी फोर आवर्स में आपके मुंह में भगवान यानी जो यूनिवर्सल जो शक्ति है वो कभी कभी आता है और बोलता है यस तथास्तु। इसीलिए कभी भी हमारे दिमाग दिमाग में ये नहीं आना चाहिए अरे यार ये ऐसा चाहिए वो वैसा, नो। अच्छा अच्छा अच्छी सोच, अच्छे विचार, अच्छे विचार आने चाहिए। क्या बोले किस टाइम में अनिल तोड़कर सर भगवान आए और बोले तथास्तु, और बाद में हम बोलते हैं अरे ये मेरे लाइफ में कैसे। इसलिए बार बार नहीं, कंटिन्यू अच्छा सोचना है, अच्छा ही सोचना है, क्योंकि हम परमात्मा के बच्चे हैं तो किसी का बुरा क्यों करेंगे। इसलिए अच्छा ही हमारे मन में विचार आने चाहिए। और उसी समय देखो आपके मन में आ गया कभी अनिल सर, अरे नहीं यार मुझे तो अभी एक करोड़ की गाड़ी लेनी है, और उसी समय परमात्मा आपके मुंह में आए बोले तथास्तु। हो सकता है किसी ने क्या देखा है, लेकिन ऐसा नहीं होना चाहिए हाँ मां काय गरज नहीं वो तो तथास्तु लगे सर। तो इसलिए कभी भी मन में ये नहीं आना चाहिए, हमारे थॉट प्रोसेस में ये होना चाहिए होने वाला है, होने वाला हंड्रेड परसेंट। ये यही आप सही सोच के साथ आगे जाओगे ना, ये लाइफ की जर्नी है। हेल्थ के जर्नी में भी वैसा है, कभी भी निगेटिव सोच नहीं आना चाहिए, मेरे घुटने में दर्द है, मेरे कमर में दर्द है, ऐसा मत बोलो। भगवान को ये बोलो thanks God I am a fit. जब आप ये बोलोगे ना, परमात्मा ऊपर से बोलता है I love you. क्या बोलता है भगवान ऊपर से?
I love you, I love you.
क्योंकि भगवान भी रटते हुए लोगों को कभी प्यार नहीं करता। ऐसे लोग दुखी आत्मा के साथ भगवान नहीं है। जो लोग सुखी है, जो जिनके चेहरे पे हंसी है ना, उनके साथ परमात्मा है, और लोग भी उनसे ही प्यार करते हैं। इसीलिए जिनके दिल में खुशी उनके चेहरे पे हंसी। हेलो, तो हम चेक करेंगे एनर्जी ड्रिंक लेते किनके किनके दिल में खुशी और चेहरे पे हंसी है। बारह बजने वाले लोग मत ले लो, क्योंकि यमराज देख रहा है। हाँ, किसी के पास आओ, जिनके चेहरे पे बारह बजे ना अभी सर, उनको मत ले लो, जल्दी चलो। यस, दिल वाले खुशी वाले लोग दिखाओ।
लय भारी राम व्यक्ती व्यायाम करू शकते. ऑनलाईन व्यायाम इतका सोपा आहे ना. आता हेच पहा, खूप सोपा व्यायाम, खूप सोपा व्यायाम.
जाई जुई शेवंती तशीच मी रे लजवंती. तुझला केव्हा फुलला गंधारे मनही नाले.
माझी गतू गुणवंती, मिठी ते ना फुलवंती, तुमकट मुरटत जाऊ नको तू मोहून मन हे गेले. अगं हेमा,
माझ्या प्रेमा.
ए तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी भेटली.
लाडी.
गोडी अशी केलीस तू की संग माझी.
माझं वय किती आहे तुम्हाला माहिती आहे ना? मग मी ह्या वयामध्ये व्यायाम करू शकतो, ऑनलाईन व्यायाम करू शकतो, तर तुम्ही का नाही?
खाली जा, खाली कानवर
तेव्हा नक्कीच संपर्क करा. खाली फोन नंबर दिलेला आहे. तुम्ही पण कोणत्याही वयाचे असा, मला नाही वाटत माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त तरुण कोण असेल, हे लक्षात ठेवा.
कानवर कानवर वाट मॅडम, गाडी मारून
तरुण शब्द वापरला मी. तर नक्कीच जॉईंट व्हा. दररोज ऑनलाईन व्यायाम असतो आणि तेही फ्री आहे, फक्त तुमचा नेट खर्च होतोय.
पाय जोडून घ्या आपण, पाय जोडून.
ओके, त्यावेळेस सुद्धा हे शिकलेलं असा आणि हा असा साधा व्यायाम आहे.
छुरी से हुआ हलाल छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला,
भारी ना, लय भारी. रामकृष्ण हरी.
खुली जाए बंद अकल का ताला.
R J R J
एक कन्या कुंवारी हम सूरत पे मर गए, हाय हाय.
हाय हाय, भारी. प्रत्येकाला शंका आहे, ऑनलाईन व्यायाम जमतो का नाही जमतो. माझं सहासष्ट वय, रनिंग चालू आहे, मला तर चांगला जमतोय, तुम्हाला पण चांगला जमायला पाहिजे. धनुष्य आहे ही एक, म्हणजे आपण याला काठी पण म्हणू शकतो तुम्ही, पण आम्ही त्याला धनुष्य म्हणतो, अर्जुनाचं धनुष्य. याच्यासोबत व्यायाम करायचा आहे. कसा करायचा आहे? एकदम सोपा आहे.
थांब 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 थांब. कालचा शब्दाला असा गेला तोंडात सरळ घातला ना आपण दोघांनी. ना ना, हात सरळ करायचे. तुम्ही काठी छोटी घ्या, ती मोठी काठी आहे त्याच्यामुळे ते राऊंड होत नाही तुमचा. याचा फायदा आहे ना नाना, आपल्याला हाताचे मसल बनायचे. हा, मावशीला लागन बी छोटी द्या, छोटी. ओके. आणि काय करायचं नाना, हे आपे पकडो.
ओके ना? नहीं तो लाभ नहीं, थोड़ी तकलीफ तो करना पड़ेगा, सहना पड़ेगा. वाव,
Exclusive. S N.
आहे ना, सोपं आहे का नाही? येऊन बघा एकदा तुम्ही, अनुभव घ्या, नुसतं अनुमान नका लावू, बरोबर? ओके. काढ हा व्यायाम करताय, काढा फोटो. लय भारी.
वाईट मान वरती ओके राईट, फोटो काढतो आता होणार त्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन फाईट.
होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खाली, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी फुटली तुझा पीए बनून जाईल. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. करीन इन्स्टावर लाईव्ह आणि कमेंट करत फाईन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
लाली लाल.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग पुण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग पुण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, तवा लागली डोलायला. तेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. तेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. तेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
हा result number number one result आहे. त्या रिझल्टच्या पाठीमागे मेहनत घेणाऱ्या आमच्या मोरे मॅडम, गजरमल सर यांनी मेहनत या रिझल्ट साठी घेतलेली आहे आणि हा रिझल्ट त्यांनी मेहनत घेतली, पण ज्यांनी विश्वास ठेवला असे आमच्या मावशी आणि काका, त्यांच्यासाठी आपण येस हा रिझल्ट आपण ऐकू. आज मावशीच्या घरात जो आनंद आहे हा आनंद आज द्विगुणित झालेला आहे आणि तो आनंद कसा द्विगुणित झाला त्यांच्याच तोंडातून, उनकी कहाणी उनकी जुबानी. येस मावशी, बोला, तुमचं नाव सांगा.
Good morning sir. Good morning.
Good morning.
Good morning, good morning.
Thank you sir. Sir, काल गेले होते बाळाला बघायला. लय आनंद वाटला सर, लय आनंद वाटला. मांडीवर घेऊन त्याला दूध पाजवलं. तिचं सीझर झालंय, तिला उठता येत नाही. त्याला मांडीवर घेऊन दूध पाजवलं, खूप छान वाटलं सर.
खूप खूप अभिनंदन मावशी.
सर, आपले गेस्ट आपले आपले गेस्ट आहेत पुण्यातले, एक मनीषा होती आपल्या ह्याच्यामध्ये वेलनेस सेंटर मधले, ती पण डिलिव्हरी झाली. तिच्यानंतर पंधरा दिवसांनी आमची सून झाली. आता एक सून आहे पुण्यामध्ये, पुण्यातून गावाला आलोय आम्ही. आता गावच्या घरी आहे.
अरे वा, अरे वा, अभिनंदन.
साडेतीन किलो एकच झालं की सीझर झालेला आहे, कारण की
येस,
साडेतीन किलोचा भरलाय सर.
साडेतीन किलोचा भरला. हो, येस.
मला सांगा मावशी, आता ह्या ज्या आपल्या डिलिव्हरी आज ज्या ताईची झाली, यांना किती दिवसापासून मुलं बाळ नव्हते?
तर अं, पाच वर्ष झाले की.
दहा
किती?
चार वर्ष झाले सर, चार पाच वर्ष झालं. लय दवाखाने केले सर, लय दवाखाने.
ओके, डॉक्टर डॉक्टर काय सांगायचे?
काय सांगायचे सर, ह्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात सारखे दवाखाने बदलले सर. काहीतरी पाच सहा लाख रुपये घालवले सर, पण कुठंच काही इलाज झाला नाही.
तर थायरॉइड पण होता बरं का.
ओके ओके ओके
दोन लेडीजला आणि सुनाला थायरॉइड होता, तो एक्सरसाइज मुळे थायरॉइड कमी झाला खूप.
Okay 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 okay.
हा, आणि मग चार मुलं.
तर मला सांगा, मी एक प्रश्न विचारतो मावशींना. मावशी, तुम्हाला वेलनेस परिवारात कोण भेटलं तुम्हाला?
हम्म. सर मला का नाही गजरमल सर आणि मोरे मॅडम सर सल्ला दिले, अक्का कुठे घेऊन बघा, बघा आपलं करून म्हणले, आपलं करून बघा. तिचं आठ किलो वेट घटवलं सर, तिचा थायरॉइड कमी झाला आणि आपलं वुमन चॉईस, मल्टीव्हिटामिन हे सगळं दिलं सर आणि त्याच्यापासूनच तिला गुण आला सर आणि तिला फरक पडला.
डिस्क्लेमर आहे हा, हा डिस्क्लेमर आहे मावशीचा वैयक्तिक रिझल्ट आहे. पण आज विचार करा, दोन्ही सुनांचा हाच प्रॉब्लेम होता. दोन्ही सुनांना पाच पाच सहा सहा वर्ष कुठल्या प्रकारचे अपत्य नव्हते. आज फॅमिली अनकम्प्लीट होती, आज फॅमिली कम्प्लीट झाली. या पाठीमाग आमच्या great leader Gajarmal sir, More madam, More sir यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्याच्यासोबत या दोन
बरोबर.
येस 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 मावशी,
हा बोला सर.
काल नाताला ज्यावेळेस मांडीवर घेतलं त्यावेळेस काय वाटलं?
सर खूप छान वाटलं सर, लय आनंद वाटला. घेतले मांडीवरती, अं, दिवसभर बसले होते सर हॉस्पिटलमध्ये, दिवसभर बसून आलो आणि येताना सर छान वाटलं.
ओके,
एवढा आनंद आता सांगायला हे नाही सर, खूप आनंद झाला सर.
येस. मावशी, ज्यावेळेस दोन्ही सुनांना मुलं बाळ नव्हते त्यावेळेस पाहुणे रावळे शेजारी पाजारी नाव ठेवीत होते.
हो, नाव ठेवत होते सर, काय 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 बोलायचे सर, म्हणायचे एवढा उशीर झाला, राहते का नाही काय माहिती आम्हाला झाले, म्हणजे टोमणे देऊ देऊ बोलायचे सर. पण मी काय लक्ष दिलं नाही, जेव्हा परमेश्वर दिल तेव्हा बघता येईल म्हणायचे सर.
वाव. आणि आता त्यांना पेढे दिले का?
पण हे आपला वेलनेस परिवार भेटला म्हणून सर, हे परिवार भेटला आणि माझी जिंदगी बदलली सर. मी बदलले, माझ्या घरचं सगळं परिवार बदलला सर.
वाव, अभिनंदन तुमचं. पहिलं तर मावशीचं अभिनंदन. तुम्ही किती किलो फॅट लॉस केला मावशी?
सत्तावीस किलो सर.
सत्तावीस किलो. ऐका, आणि तुम्हाला किती टॅबलेट चालू होते मावशी?
बारा टॅबलेट चालू होत्या सर, आता एकच टॅबलेट राहिली आहे सर.
बारा टॅबलेट मधले अकरा टॅबलेट डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद झाले. हा डिस्क्लेमर आहे. आणि जर मावशींना रिझल्ट काढला नसत्या तर दोन्ही सुना आल्या नसत्या. आज दोन्ही सुना सुद्धा दोन छोटे छोटे नातू. आणि विशेष म्हणजे मावशी, मी तुम्हाला म्हणलो होतो पहिला मुलगा होईल, मुलगा झाला का?
यस.
सर हो सर, ते झाले झालेच मी म्हणलं पहिलं सरांना फोन करते म्हणून सर फोन लावला.
Yes, yes, yes. कारण मावशीला मी म्हणलो,
रविवारी सहा वाजता झाला.
येस, तुम्हाला सांगितलं होतं तुमच्या घरात मार्क्यूस सर येणार आहे आणि शंभर टक्के मार्क्यूस सरच्या रूपात ते छोटं बाळ आलंय. आणि ते बाळ आहे ना, बाळ आपलं वाक्य आहे खूप क्रांतिकारी असणार आहे. त्याच्या हातून खूप मोठं काम होणार आहे. कारण त्याच्या आईच्या पोटातच हा सकस संतुलित आहार गेल्यामुळे त्याचे विचार सुद्धा पॉझिटिव्ह. Number one.
ओके,
खूप छान sir. Okay sir, okay sir, thank you sir, thank you
Okay sir.
आपल्या वेलनेस परिवारला पेढे कधी जातात मग?
sir.
हा
तुम्ही सगळे यायचं, बाळ आलं की सगळे यायचं, सगळ्यांकडे खायचं सर. इथं पेढे वाटता वाटता ना की आले सर, गावात म्हणा, त्यांच्याकडं म्हणा, सगळीकडे पेढे वाटाय, घ्या द्या पेढे, द्या पेढे, हेच चालू आहे सर.
हा.
येस,
आपल्या वेलनेस सेंटर मध्ये तिकडे पहिले पुण्याला वाटून मग इकडे गावाला वाटायला आलो.
खरोखर तुम्ही पाहू शकता आज मावशीच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू ना बॉस, हे ना हे मार्केटमध्ये किती पैसे देऊन हा आशीर्वाद घेता येणार नाही. आज आमचे wellness coach More madam, More sir, Babasaheb sir यांनी मेहनत घेतली असेल. तुम्हाला आज तुम्ही आज नवीन आहे, परंतु मला पहिले दिवस आजही आठवतंय, महालक्ष्मी वेलनेस सेंटर मध्ये ज्यावेळेस मी एक्सरसाइजला जायचो त्यावेळेस मावशी हातात काठी, ते काका, त्या दोन सुनी सुना त्यांच्या, आणि ते सगळे व्यायामाला यायचे. आणि Gajarmal sir, More madam, More sir आणि हा त्यांचा व्यायाम तरी तीन महिन्यातून एकदा जायचो.
मसाज.
परंतु ह्या विठ्ठल रुक्माई यांच्यावर विश्वास ठेवला आणि आज पूर्ण घरामध्ये जो आनंद दिला याच्या पाठीमाग हे गुड न्यूट्रिशन तर आहेच आहे, परंतु माझे ग्रेट असे वेलनेस कोच त्यांनी मेहनत घेतली आणि हा जो आशीर्वाद आहे ना, हा आशीर्वाद पैशात मोजता येणार नाहीये. निश्चित तुमचं एवढं कल्याण होईल वेलनेस कोच का नाद करायचं नाही. ओके, तुमच्यासाठी स्पेशल आईचं गाणं हे.
आई माझी.
असा रिझल्ट काढला आणि या रिझल्ट मागं वेलनेस कोच नाही तर स्वतः अक्का आणि काका जबाबदार आहेत, कारण का त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ही जी जर्नी आहे, जसं की आता म्हणाले की आपल्याकडे कितीही संपत्ती असू द्या, कितीही प्रॉपर्टी असू द्या, काही उपयोग नाही. सगळ्यात अगोदर स्त्रीला विचारलं जातं की तुझ्याकडे किती मुलं आहेत किंवा तुला किती मुलं आहेत. हा प्रश्न खूप मनाला बोचणारा असतो. आज कॉलवर बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांना प्रेग्नेन्सी राहत नाही, पण त्या ट्रस्ट ठेवत नाहीत. भले दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झालेत, बरेच दवाखाने झालेत, I V F सुद्धा केलेलं आहे महिलांनी, पण थोडंसं जागृत व्हायचंय. जोपर्यंत तुम्ही एक्सरसाइज करणार नाही तोपर्यंत रिझल्ट येणार नाही. थोडंसं ट्रस्ट ठेवायचंय, ट्रस्ट ठेवल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. कारण अक्काने स्वतःचा रिझल्ट काढला, पण या रिझल्ट काढण्यामागं सगळ्यात महत्वाचं काम आमच्या काकांनी केलंय. कारण काकांची जी उमेद होती, स्वतः काठी घेऊन यायचे, सोबत पूजा मॅडम असायचा. आणि सगळ्यात महत्वाचं पूजा मॅडमचं कौतुक का, कारण पूजा मॅडम व्यायामासाठी कधीच थकत नाही. त्यांचा वर्कआउट म्हणजे शंभर टक्के वर्कआउट असतो. त्यांनी सोरायसिस सारख्या त्रासावर मात केले. आज टेलरिंगचं काम पूजा मॅडम करतात, दिवसभर मशीन चालवतात. त्यांच्या पायाला एवढं सोरायसिस जबरदस्त होतं सर, तरी त्यांनी एवढं सुंदर एक्सरसाइज करून स्वतःचा रिझल्ट काढला आणि आई वडिलांना विश्वास दिला की अगं आपण वहिनीसाठी या दोघींसाठी एवढे दवाखाने केले पण रिझल्ट नाही आला, कमीत कमी या वेलनेस फॅमिलीवर विश्वास ठेवून आपण करूया. म्हणून वुमन चॉईस मल्टीव्हिटॅमिन आणि फॉर्म्युला वन या तीन गोष्टी प्रॉपर अक्कांनी सुनांसाठी केलेल्या आहे. त्यामुळे खूप सुंदर असा रिझल्ट. खरंच अक्का तुमचं खूप खूप अभिनंदन. पूर्ण वेलनेस फॅमिली या बाळाचं आगमनाचं आपल्या जांभ्यामध्ये खरंच कौतुक करतोय आणि खरंच खूप धूमधडाक्यात आपण स्वागत करूया आणि बाळाचं बारसं जोरात होणार. खरंच खूप thank you Tambe sir तुम्हाला, कारण का त्यावेळेस मीही नवीन होती आणि त्यावेळेस कोणतं न्यूट्रिशन द्यायचं, काय द्यायचं हे सगळ्यात महत्वाचं असतं. त्यामुळे वेलनेस कोचचा हात कधीच सोडायचा नाही. प्रत्येकाने वेलनेस कोचच्या सहकार्याने, त्यांच्या गायडन्सनेच आपण एखाद्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि खरंच ते बाळ मार्क्यूज आहेत आपले, कारण हा अमेझिंग असा रिझल्ट, हे डिस्क्लेमर आहे, प्रत्येकाच्या शरीरानुसार हा रिझल्ट आहे. त्यामुळे माता भगिनींना मी रिक्वेस्ट करेन कॉलवरच्या, जर आपल्या आजूबाजूला कुणाला असा हा प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्के तुम्ही महिलांना सांगा, इन्व्हाइट करा. त्यांच्या नशिबाने शंभर टक्के वीस टक्के न्यूट्रिशन, वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के न्यूट्रिशनने खरंच छान रिझल्ट येणार आहे. Thank you so much sir.
Thank you. Thank you, thank you.
तो
हा आनंद आहे. अं, कारण सर्व काही असेल आणि घरात जर संतती नसेल तर अं, खरंच अं, ज्याचं दुःख त्यालाच विचारावं, कारण असं दुःख ज्याच्या घरात संतती नाही त्यालाच खरं खऱ्या अर्थाने सांगता येईल. कारण आज पाच सहा वर्षापासून जर घरात मूल नसेल, त्या घरात जर पाळणा हलत नसेल तर नक्कीच शेजारी पाजारी खूप काही खूप काही बोलतात, खूप काही. आणि त्या माय माऊलीला त्या खऱ्या अर्थाने वेदना विचाराव्या की का होत नाही, कशा होत नाही. बऱ्याच ठिकाणी आज हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल तर त्या महिलेला त्या ठिकाणी अं, बऱ्याच गोष्टी अं, त्रासदायक वाटतात, बऱ्याच ठिकाणी विचारल्या जातात. अं, नक्कीच या गोष्टीचा मला आनंद होतोय की मी या वेलनेस फॅमिलीत आलो आणि मी अक्काला सहज म्हणलं की अक्का चला व्यायामाला यायचंय का, यायचंय तुम्हाला. अक्का मला सुरुवातीला म्हणलं होतं मी काय औषध बिषध घेणार नाही. मी म्हणलं औषध घेऊ नका अक्का, फक्त व्यायामासाठी चला. अक्काने व्यायामाला आले, स्वतः न्यूट्रिशन इंटेक केलं, स्वतःचा सत्तावीस किलोचा रिझल्ट काढला आणि अक्काला बघून दोन सुना आल्या आणि नक्कीच त्या दोन सुनाच्या आयुष्याचं सोनं झालं. याच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं आपली वेलनेस फॅमिली ग्रेट, माझे वेलनेस कोच विवेक मोरे, रश्मी मोरे आणि तुम्ही आहात सर. तुमच्या मार्गदर्शनाने जसं मी विचारलं की मी पण नवीन होतो सर, तुम्ही म्हणायचे की अक्काला काय दे-, काय देताय, कसं देताय. मोरे मॅडम पण म्हणायच्या या, या पद्धतीने आपण न्यूट्रिशन देऊया आणि नक्कीच न्यूट्रिशनच्या ताकदीवरती हा रिझल्ट आलेला आहे. आज अं, अं, गो-, गुन्ह्या गोविंदाने सर्व फॅमिली आज वर्कआउट साठी उठतायत. नक्कीच अक्का अक्कासाठी आणि माझ्या म-, आईसाठी. मी अक्काला अक्का कधीच म्हणत नाही, तर ती एक माझी आई आहे. आणि आप्पाला सुद्धा नमस्कार आहे, कारण आप्पा सुद्धा खूप छान पद्धतीने अक्काला सपोर्ट करतात. आजपर्यंत एक दिवस सुद्धा अक्का म्हणले नाहीत की जाऊ नको, काही नको, न्यूट्रिशन घेऊ नको, असं कधीच म्हणले नाहीत. अक्का सोबत सतत सावलीसारखे उभा असणारे आमच्या अक्का आणि पाठीमाग कन्यारत्न म्हणजे आमच्या पूजा मॅडम. पूजा मॅडमनी छान रिझल्ट काढला आणि आई वडिलांसाठी अहोरात्र झटणाऱ्या पूजा मॅडमला सुद्धा सॅल्यूट आहे आणि thank you sir, thank you. खूप छान, भारी वाटतं मला.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Good morning.
Thank you.
Morning, good morning. बोला सर.
सर, अक्काच्या परिवारामध्ये जो आनंद आनंदाचे क्षण आलेला आहे तो आपल्या वेलनेस परिवाराच्या कृपेने आलेला आहे. हा क्षण आपण किती पैसे मोजले तरी येणार नाही सर. यासाठी आपण वेलनेस परिवाराचे खूपच स्वागत केलेलं पाहिजे. खूपच म्हणजे एकदम आनंदाची गोष्ट आहे सर.
तुम्ही बघू शकता आज घुगे सर आपल्या फॅमिलीमध्ये खाली एक दोन महिन्याचा कालावधी असेल, त्यांच्या आणि अक्काचा परिचय सुद्धा नाही, अजून त्यांनी पाहिलं सुद्धा नाही, पण त्यांच्या भावना बघा, ज्या भावना आहेत ना त्या रक्ताच्या नात्याच्या पलीकडच्या आहेत. हे खरोखर घुगे सर सॅल्यूट. त्यांनी पाहिलं सुद्धा नाही, त्यांना भेटलेले सुद्धा नाही, तरी सुद्धा त्यांच्या रूपातून परमात्मा बोलतो. हे जे शुद्ध बोललेत ना, एक स्वच्छ मनाने, स्वच्छ स्वच्छ अंतकरणाने, खरोखर घुगे सर सॅल्यूट. आणि असेच वेलनेस कोचची गरज आहे की त्यांचं अंतर्मन निर्मळ आहे. निश्चित तुम्ही बोललेत म्हणजे तुमच्या रूपातून मार्क्यूस सर बोलले आणि आज तुमच्या ज्या भावना आहेत आदरणीय अक्कांपर्यंत आपण शंभर टक्के पोहोचणार आणि तुम्हाला सुद्धा आम्ही कार्यक्रमाला बोलावणार आहेत, कारण तुमच्या माध्यमातून सुद्धा घुगे सर आपल्याला अनेक घरात अशा अक्कांच्या सुना आहेत तर त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला हास्य आणायचंय. अशा अनेक अक्का आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद आणायचा, हे खूप महान काम आहे. परंतु ज्याला समजन त्याला, ज्याचा चष्मा काळा आहे त्याला काळच दिसणार. हो मोरे मॅडम, ज्याचा चष्मा चांगला आहे त्याला चांगलंच दिसणार. तुमचा चष्मा चांगला होता म्हणून आज तुम्ही आज घरामध्ये आनंद दिला तुमच्या रूपाने. खरोखर thank you Ghuge sir, Ghuge madam.